विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल असं भजन कोण करत होत? हा, येऊ का चहा घेऊन मी? कोण करत होत? साधू महाराज असं भजन करत होते. टाळी वाजता वाजता भजन करता करता काय झालं महिला मंडळ, साधू महाराजांच्या हातामध्ये एक कावळा आला, सापडला. सैनिक धावत आले, साधू महाराज तो कावळा आम्हाला देऊन टाका. साधू महाराज म्हणतात नाही देणार. का? मी जर तुम्हाला एकच कावळा सापडून दिला तर राजा मला किती पैसे देईल? किती पैसे देईल? हा, पैशाचं कसं लक्षात राहतं, भजनाचं नाही राहत लक्षात. आमचं तोंड फुटायची बारी येते तरी भजन म्हणत नाही. संसारातल्या गोष्टी काढल्या का पटकन डोक्यामध्ये घुसतात. साधू महाराज म्हणतात मी जर दोन कावळे सापडून दिले तर राजा मला दहा हजार रुपये देईल. साधू महाराजांनी ऐकलं नाही, पुन्हा टाळी वाजवण्याचा प्रयत्न केला. पुरुष मंडळ, हातामध्ये काय होतं? कावळा होता. पुन्हा टाळी वाजवता येईल का? नाही. टाळ टाळी वाजवण्याचा प्रयत्न केला तर जो हातामध्ये कावळा आला आला होता तोही तोही काय मान हलवतात तसं ही शरीर मिळालंय. विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून मला सांगायचंय की संसारामध्ये जास्त गुंतू नका, परमार्थाकडे लागा. पण माणसाला या शरीराची किंमत कळाली नाही. देवानी शरीर दिलंय कशा करता? देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा. तोया झाला फाटा बाधिकेचा बाधिकेचा, झाला फाटा बाधिकेचा बाधिकेचा. देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा. वा, एवढं पण सुंदर वाजू नका. कीर्तन जर चांगलं रंगलं ना पहाटे चार वाजेपर्यंत चालून देईल बरं मी. त्यातली त्यात असं बोल असे बोल जर म्हटलं ना, असे बोल महाराज जास्त नवरात्रामध्ये चालतात. एखादी दुर्गा माता उठल येईल आपल्याकडं, अवघड होईल बरं का. नाही इथं गायनाचारी सुंदर गातात, मृदंगाचारी सुंदर आहे, गोड वाजवतात. काही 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 ठिकाणी असं नाही लागत. आता थोडंफार मलाही मृदंगातलं कळतं, जास्त येत नाही पण थोडं येतं बरं का.